पावसाळ्याला सुरुवात होण्यापूर्वी अंबा नाल्यातील गाळ कचरा काढण्याची मोहीम अमरावती मनपा प्रशासनाची होती. त्याकरिता गेल्या अनेक वर्षातील हा मलबा काढण्याचा कंत्राट एकाच कंत्राटदाराला दिला आहे. अंबा नाल्याची सुरुवात ही वडाळी तलावापासून होते. यातील नाल्यात साचलेला कचरा गाळ काढण्यासाठी नाल्यात जेसीबी वाहनाच्या सहाय्याने बाहेर काढणे आणि नंतर ट्रकमध्ये टाकून बाहेर नेला जातो. मात्र अमरावती शहरातील अंबा नाल्याची साफसफाई होत असताना असे चित्र मात्र दिसून येत नाही. कंत्राटदार काही जेसीबी आणि कामगार लावून काहीच नाल्यातील गाळ काढतात. मात्र अनेक ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जमा झालेला कचरा गाळ त्याच ठिकाणी जमा केला जातो. अशाने या नाल्याची परिस्थितीही एका छोट्या नाल्यासारखीच झाली आहे. हेच पहा, हा नाला आहे अंबा नाला. वडाळी तलावजवळील काहीच अंतरावर असलेल्या वीटभट्टी राहुल नगरचा हा नाला. या नाल्यातील कचऱ्याचे ढिगारे पहा. अगदी नागरिकांच्या घराच्या भिंतीजवळच टेकलेले हे ढिगारे. खरंच अंबा नाला साफ झाला की थातुरमातुर केलेली साफसफाई? याबाबत मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांना विचारले असता नाल्यांची साफसफाई सुरू आहे, कुठे आणखी ही मोहीम राबविण्यात येईल अशी प्रतिक्रिया स्पष्ट केली. आयुक्त साहेब, आपण अंबा नाल्याची साफसफाई झाली की नाही याची प्रत्यक्ष पाहणी केली का? फक्त कागदावरच अंबा नाला साफसफाई मोहीम फत्ते झाल्याचे दाखविणे आणि कंत्राटदार लाखो बिल वसूल करणे हे योग्य आहे का? अशा कचऱ्याच्या ढिगाऱ्यांनी खरंच नाल्याशेजारी रहिवाशांना डेंग्यू आजाराची लागण होणार नाही याला जबाबदार कोण? अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.